तर साहेब, काय सांगाल, आज बीडमध्ये ओबीसी एल्गार सभा होते, या ठिकाणी आज नियोजन कुठपर्यंत आलंय आणि काय काय तयारी झाली?
आज याच मैदानावर दुपारी चार वाजता भटके विमुक्त ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे. या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे उपस्थित राहणार आहेत. निश्चितच जसे महाराष्ट्रात मेळावे झाले, अंबड असेल, हिंगोली असेल, इंदापूर, पंढरपूर, या ताकदीवर, या जोरावर आणि त्याचबरोबरीचा हा मेळावा या ठिकाणी होईल. बीड जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज, बारा बलुतेदार समाज हा मेळाव्याकडे एक वेगळ्या न- दिशेने पाहत आहे आणि भुजबळ साहेबांचे विचार ऐकण्यासाठी अठरा पगड जातीतले लोक आज या ठिकाणी तुम्हाला चार वाजता या मैदानावर आलेले दिसतील.
तयारी झाली पूर्ण?
हो, संपूर्ण तयारी झालेली आहे. लोक गावागावाने निघलेले आहेत आता सभेसाठी.
साधारणतः किती लोकसंख्या येईल असं वाटतं?
लाख दीड लाख लोक सभेसाठी येतील हा असा आमचा प्राथमिक अंदाज आहे.
आणि आज विशेष आकर्षण म्हणजे dhananjay munde आणि pankaja munde यांना पण आमंत्रित केलेलं
हो, आपण आमंत्रण केलेलं आहे. dhananjay munde साहेब असतील, पंकजाताई असतील, जयदत्त अण्णा क्षीरसागर असतील, सगळे ओबीसी नेते, पडळकर साहेब, जानकर साहेब असतील, शब्बीर अन्सारी साहेब असतील, कल्याण दळे असतील, महादेव जानकर साहेब असतील, या सगळ्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहे. आपण त्यांच्या येण्याची वाट पाहू चार वाजेपर्यंत सगळ्यांची.
Thank you.